नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता कुमारखंड अध्याय क्रमांक 6, कुमाराचे अद्भुत चरित्र. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, त्या समयी श्रेष्ठ सिंहासनावर बसलेला कार्तिकेय फारच सुंदर दिसत होता. त्याला पाहून देवांनाही धन्य वाटले. तेवढ्यात नारद नावाचा एक यज्ञकर्ता ब्राह्मण तिथे आला. त्याने कुमाराला नमस्कार केला, त्याची स्तुती केली आणि म्हणाला, स्वामी, तुम्ही ब्रह्मांडांचे अधिपती आहात, म्हणून मी तुम्हाला शरण आलो आहे. कृपा करून माझे दुःख निवारण करा. मी अजमेध यज्ञ सुरू केला आहे, पण माझा अज म्हणजे बोकड बंधन तोडून घरातून पळून गेला आहे. मी त्याचा पुष्कळ शोध घेतला, पण तो सापडलाच नाही. त्यामुळे माझ्या यज्ञाचा भंग होतो की काय अशी मला भीती वाटू लागली आहे. हे विभो, तुम्ही कुमार, स्कंद, कार्तिकेय, षडानन अशा अनेक नावांनी प्रसिद्ध आहात. सर्व देवता आणि ऋषीमुनी तुमची सेवा करतात, तुमची स्तुती करतात. तुम्ही शिवपार्वतीचे पुत्र आहात. मायेने अवतार घेऊन भक्तांना सुख देणारे आहात. तुम्ही षण्मुख, 18 नेत्र असलेले, साधूजनांचे प्रिय करणारे, दुष्टांना शासन करणारे, सज्जनांना सत्कर्माची प्रेरणा देणारे व परमकल्याणकारी आहात. हे कृपासिंधू, तुम्ही गणांचे अधिपती आहात, शरणागतांना सुखदायक आहात, पापांचा नाश करणारे आहात. तुमच्यासारख्या रक्षणकर्त्या त्रिभुवनात नाही. तुम्ही यज्ञ करता, यज्ञ भरता आणि यज्ञातील विघ्नांचे निवारण करणारे आहात. देवगुरु बृहस्पतीही तुमची स्तुती करू शकत नाही. तेथे माझ्यासारख्या मंदबुद्धीचा काय पाड. मी तुमची भक्ती केलेली नाही, पण तुमच्यासारखा ब्रह्मांडनाथ पाठीशी असताना माझा यज्ञभंग होणार नाही या विश्वासाने येथे आलेलो आहे. तरी कृपा करून माझा अज शोधून द्या. ब्राह्मणांचे बोलणे ऐकून कुमार प्रसन्न झाला. त्याने वीरबाहू नामक गणाला बोकड शोधण्यासाठी पाठवले. त्याने ब्रह्मांड पालथे घातले, पण बोकड सापडला नाही. त्याने लोकांना उपद्रव दिल्याच्या घटना मात्र त्याच्या कानावर आल्या. शेवटी तो वैकुंठात गेला. तेथे तो बोकड दंगा करत होता. वीरबाहूने त्याची शिंगे धरली आणि त्याला ओढत ओढत कार्तिकेयापाशी आणले. तो समोर येताच कुमाराने त्याच्या पाठीवर मान ठोकली, तेव्हा तो बोकड वेगाने धावू लागला. तो सर्व ब्रह्मांडात हिंडला. शेवटी कुमाराच्या भाराने थकून भागून पुन्हा निघाल्या ठिकाणी परत आला. कुमार खाली उतरून सिंहासनावर बसला. बोकड स्वस्थपणे उभा राहिला. त्याला पाहून ब्राह्मणाला फारच आनंद झाला.
तो म्हणाला, महाराज, तुम्ही माझे मोठे काम केलेत. मी तुमचा आभारी आहे. हा बोकड मला द्या. आता मी आनंदाने यज्ञ करीन. तेव्हा कुमार म्हणाले, हे विप्रा, हा बोकड वध करण्यास योग्य नाही. तू आपल्या घरी जा, तुझा यज्ञ अवश्य पूर्ण होईल. ते ऐकून ब्राह्मणाचे समाधान झाले. कुमाराला आशीर्वाद देऊन तो आपल्या घरी गेला. अध्याय 6वा समाप्त.